केंद्र सरकारने अपघात विरोधी कायदा पारित केल्यानंतर त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटलेले होते. याचा सर्वात मोठा फटका बसला होता तो मनमाड येथील इंधन प्रकल्पांना. या ठिकाणावरून जे आहे ते उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी जे आहे हे सर्व इंधन पुरवठा ठप्प झाला होता. पानेवाडी येथील चारही इंधन कंपन्या ज्या आहेत त्या बंद झालेल्या होत्या. मात्र आज जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी मध्यस्थी करत आणि वाहन चालकांच्या ज्या काही समस्या आहे त्या जाणून घेत त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या केंद्र सरकारकडे मांडण्याचं सांगितलं, आश्वासन दिलं आणि त्यानंतर जे आहेत ते आता इंधन प्रकल्पातून इंधन पुरवठा करणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. आता जे आहे त्या तीनही कंपन्यांमधील वाहतूकदारांचा संप मागे घेण्यात आलेला आहे. तसं निवेदन देखील जिल्हाधिकारी महोदय यांना देण्यात आलेलं आहे आणि आता जे आहे इंधन पुरवठा या ठिकाणावरून सुरुवात झालेला आहे.